नमस्कार, मी सीमा, शार्वी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज शार्वी होते 4 महिन्याची आणि त्याच्याही पेक्षा स्पेशल म्हणजे की आज 1 वर्ष झाले की शार्वी कन्सिव्ह झालेली आम्हाला कळलेलं. त्याच्यापेक्षा आणखी गुड न्यूज काय होऊ शकते हे तुम्ही प्रत्येक एक न्यू मॉम समजू शकते. आणि आज शार्वी तयार झाली, तिला न्यायचं आहे मंदिरमध्ये दर्शनासाठी. आणि शार्वी बघा कशी रेडी झाली.
शार्वी रेडी होऊन बसलेली आहे आणि तिच्या बोलण्यातून असं वाटतंय की चला लवकर, उशीर नका करू मंदिरमध्ये. खूप एक्सायटेड आहे ती.
हो, कुठं जायचं?
तिच्या आजीसोबत खूप छान गप्पा मारत होती.
मम्मी संग चालली.
चला आजी, मंदिरमध्ये जायचंय, बघा तुम्ही.
रडतो तो, रडतो. भुरजायचं. बाय बाय करा मम्मीला. Bye bye mummy, bye bye म्हण, बाय म्हण. बाय.
शार्वी निघाली आता मंदिरमध्ये. शार्वी.
ही आहे शार्वीची फेवरेट जागा, सोसायटीची लिफ्ट. मिररमध्ये बघत राहते खूप छान ती. तर फायनली आम्ही आलो आहेत मंदिराजवळ आणि मंदिरात योगायोग असा होता, आज शनिवार होता, हनुमान मंदिरमध्ये आम्ही आलेलो आणि एवढं छान भजन चालू होतं तिथं, तुम्ही स्वतःही ऐका, खूप छान होतं. आणि आमचा हनुमान मंदिरच्या इथलचं परिसर खूप छान स्वच्छ आहे, हे बघू शकतात. आणि शार्वी सगळं एन्जॉय बघत होती, लहान मुलं, लाईट, सगळ्यांना, कारण ती 4 महिन्याच्या नंतर फर्स्ट टाइम असं बाहेर निघालेली फिरण्यासाठी. सो खूप छान वाटलं तिला पण आणि मला पण. दर्शन खूप छान झाले आणि आम्ही भजन ऐकत थोडा अर्धा तास तिथेच बसलेलो, खूप छान वाटलं म्हणून थोडं बाहेरही फिरलो परिसरामध्ये, छान वाटत होतं म्हणून. आणि शार्वी इतकं खुश होत होती भजन ऐकून, तिला सगळं नवीन होतं तिच्यासाठी आणि ती कंटिन्युअसली असं बघत होती. आम्ही थोडे फोटो वगैरे काढले आणि तिची आजी बोलली चल थोडंसं बाहेर वगैरे जाऊ आपण. आम्ही थोडंसं इथेच बसलेलो मग मंदिराबाहेर आणि टाईम होत होता, तिचे पापा पण घरी येणार होते म्हणून आम्हाला निघायचं होतं,
आणि नको बोलू.
निघालेलो. त्यानंतर सासूबाई अचानक बोलल्या चल तुला पाणीपुरी खायची का? आणि पाणीपुरी म्हणलं तर खूप खुश झाले, कारण मी 4 महिन्याच्या नंतर पाणीपुरी खाणार होते. आणि शार्वीला खूप झोप आलेली, तरी पण म्हणलं चला थोडंसं खाऊन पटकन घरी निघता येईल. तेवढ्यात शार्वी झोपली पण तिथेच. तर असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye bye.